विनंती आहे. या ठिकाणी आदरणीय संदीप भाऊ लेंडे आपणही बोलणार होते, परंतु आता वेळेअभावी शक्य नाही. धन्यवाद. सन्माननीय भाऊ भाऊ पाटे.
जय शिवराय. आजच्या आळे पिंपळवंडी गटाच्या शिवसेनेच्या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने महिला वर्गाने सगळे पुरुष बांधव उपस्थित झालेत आणि एवढं होऊनही दोन तासापेक्षा अधिकचा वेळ आपण सगळेजण बसून राहिलेत, यासाठी तालुका प्रमुख या नात्याने मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आजच्या सभेसाठी उपस्थित शरददादा असतील, प्रसन्नांना असतील आणि त्याचबरोबर व्यासपीठ असेल. खरं तर ज्या महामानवाने आपल्याला स्वराज्याचा मंत्र दिला आणि स्वराज्याचा मंत्र ते छत्रपतींनी दिल्यानंतर ते स्वराज्याची शिवजयंती साजरी करण्याचा जर कुणी आपल्याला शिकवले असेल ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे. या दोनही महामानवांना वंदन करत असताना ज्या सर्वसामान्य व्यक्तीपासून असामान्य व्यक्ती बनवायचं काम ज्या पक्षाने आपल्या सगळ्यांना दिले तो शिवसेना पक्षाचा आजचा मेळावा. आणि त्या माध्यमातून मी अधिकचा वेळ तुमचा घेणार नाही. आज अनेक इच्छुक आपल्या इथं सगळ्यांमध्ये आहे. दादा बघा तुमच्या तुमच्या यांच्यामध्ये काय होतंय का, नाही तर मी पण इथं तुमच्या आशीर्वादाने, अण्णांच्या आशीर्वादाने मी पण इथे येऊन उभा राहतो. गमतीचा भाग सोडून द्या, परंतु आज जवळजवळ पाच सहा जण इच्छुक आहेत आणि पाच सहा जणांनी एक गोष्ट मात्र सांगितली की तुम्ही द्याल तो उमेदवार आणि तुम्ही द्याल तो आमचा पक्ष. आणि ह्यासाठी खरं तर या सगळ्यांचं अभिनंदन मी निश्चित स्वरूपात करतो. आणि एक गोष्ट मात्र आपल्याला आवर्जून सांगतो की शिवसेना म्हणून आपण आठही जिल्हा परिषद गटांमध्ये आपण दिलेले उमेदवार आपण निवडून आणले पाहिजे अण्णा, कारण भविष्यात नगराध्यक्ष हे आठ जिल्हा परिषद गटाचे उमेदवार हे आपल्याला दादांना मंत्रिपद मागण्यासाठी आपल्याला बळ देणार आहे आणि म्हणून खरं तर काम मग आपण आपल्या गटामध्ये खरं तर दिवसाची रात्र करून काम केलं पाहिजे. आणि आजही सांगतो, अवघड असं काही नाही, अशक्य असं काही नाही, आठच्या आठ जागांना आपण निवडून आणू शकतो. परंतु त्याचबरोबर जे काही आपण मार्गदर्शक आपले सगळे प्रसन्नांना असतील, शरददादा असतील, हे ज्या पद्धतीने आपल्याला नियोजन देतील त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. अधिकचा वेळ घेणार नाही. आज अनेक नियुक्त्या झाल्या, त्या सगळ्यांचं अभिनंदन करत असताना पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की आपल्या आठही गटात, मी कालही सांगितलं की घरातून माझी मंडळी इच्छुक आहे, पण पक्ष सांगल तो उमेदवार आणि पक्ष सांगल ती दिशा या पद्धतीने काम करणारी आपण सगळी मंडळी आहोत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना आपल्याला सगळ्यांना विनंती हीच करतो की आपल्या दादांना मंत्री करण्यासाठी ही इलेक्शन आपल्यासाठी सगळ्यांना महत्वाचे आहे. बारीक सारीक गोष्टी, बारीक सारीक बारकावे आणि बारीक सारीक गोष्टींचं जर निरीक्षण जर निश्चित स्वरूपात केलं तर आपल्याला हे यश आपल्याला लांब नाही. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.